आपण पाहणार आहोत कृषी उत्पन्न बाजार समिती जुन्नरचे उपबाजारावर ओतूर ओतूर ए पी एम सीचे कांदा बाजारभाव गुरुवार दिनांक चौदा मार्च दोन हजार चोवीस रोजीचे. आज ओतूरमध्ये कांदा आवक चौतीस हजार नऊशे पंचवीस पिशव्यांची कांदा आवक ओतूरमध्ये झाली होती. बाजारभाव गोळे कांदे एकशे साठ ते एकशे ऐंशी रुपये असा गोळ्या कांद्यांना सोळा ते अठरा रुपये बाजारभाव पाहायला मिळाले. तर कांदे एकशे वीस रुपयापासून एकशे सत्तर रुपयापर्यंत कांद्यांना बाजारभाव होते. गोलट्या गोलटी सत्तर ते एकशे चाळीस रुपये, बदले कांदे चाळीस ते शंभर रुपयेपर्यंत बाजारभाव होते. बटाटा आवक तीनशे अकरा पिशवी, बटाट्याला पन्नास ते दोनशे रुपयापर्यंत बटाट्याला बाजारभाव आज ओतूरमध्ये पाहायला मिळाले. ओतूरमध्ये आठवड्यातून दोन दिवस गुरुवार व रविवार असे लिलाव असतात. धन्यवाद. व्हिडिओ आवडला असेल शेअर व लाईक नक्कीच करा. चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.
जुन्नरवासियांसाठी खास चवीला उत्तम पर्याय सुदामा भेळ जुन्नर येथे मिळणार आहे. पिझ्झा फक्त एकशे दहा रुपयापासून पिझ्झाची सुरुवात आहे. तर सँडविच सँडविचची किंमतसुद्धा पंचावन्न रुपयाच्या पुढे. बर्गर पंचेचाळीस रुपयापासून बर्गरची सुरुवात आहे. चटकदार ओली भेळ फक्त चाळीस रुपयामध्ये चटकदार ओली भेळ सुदामामध्ये भेटणार आहे. पाणीपुरी पंचवीस रुपयात सहा पाणीपुरी भेटणार आहेत. एस पी डी पी म्हणजे सेवपुरी दहीपुरी पंचावन्न रुपये. दही भेळ स्पेशल सुदामा साठ रुपये. कोल्ड कॉफी फक्त पंचेचाळीस रुपयापासून कोल्ड कॉफी भेटणार आहे. मसालापुरी ही फक्त तीस रुपयामध्ये, सोबतच रगडा पुरी ही चाळीस रुपयामध्ये फक्त भेटणार आहे. धन्यवाद.